आपल्या राज्यातील सुमारे 8 लाख शेतकरी महिलांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये महिना मिळणार आहेत. हा निर्णय सरकारनं का घेतला आणि त्या 8 लाख बहिणी नेमक्या कोणत्या आहेत हे आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात आणि सरकारच्या भूमिकेवर सुद्धा सडकून टीका करूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. हा विषय समजून घ्या. जेव्हा लाडकी बहीण योजना अंमलात आणली, घोषणा झाली, त्यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांच्या बायकांना देताना विचार केला नाही, त्यांनी शेतकऱ्यांच्या बायकांना देताना विचार केला नाही, त्यांनी सर्व्हिसवाल्या बायकांना देताना विचार केला नाही. सरसगट त्यांनी त्या ठिकाणी सरकारी पैशातनं ती लाच दिली, मतदान घेतलं आणि आता मात्र स्क्रुटिनी चालू केलेली आहे. दुसरा मुद्दा, हा जो 8 लाख महिला कुठल्या आहेत तर त्या प्युअर शेतकरी आहेत, कारण की त्यांच्या नावावर शेती आहे, त्यांना पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो. त्यामुळं त्या महिलांना आता लाडक्या बहिणीचे फक्त 500 रुपये मिळणार आहेत. ते कसे हे थोडक्यात जाणून घ्या. त्यांना मोदीचे म्हणतो आपण पीएम किसानचे वर्षाकाठी 6,000 रुपये मिळतात, म्हणजे 6 महिन्याचे 6,000 झाले. त्याच्यामध्ये ऍड नमो शेतकरी सन्मान निधी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू झाली, त्याचे 6 मिळतात, म्हणजे 6 6 12, वर्षामध्ये 12 महिने, 12 महिन्याला 12,000 रुपये या योजनेचे त्या शेतकरी महिलांना मिळतात. ज्या 8 लाख शेतकरी महिला आहेत, 7,74,000 शेतकरी महिला आहेत त्या, बरोबर. मग त्याच्यामध्ये उरले किती? 500 रुपये. मग ते 500 रुपये महिन्याप्रमाणे हे सरकार देणार. म्हणजे अशा पद्धतीची शेतकरी महिलांची फसवणूक हे सरकार करत आहे. आणि मी काय विरोधाला विरोध म्हणून बोलत नाहीये, मला तुम्हाला हे सांगायचंय की वस्तुनिष्ठ पद्धतीनं मुद्दे मला शेतकऱ्यांच्या लक्षामध्ये आणून द्यायचे आहेत. मी काय यांचा विरोधक नाहीये, परंतु वस्तुस्थिती तुमच्या समोर मांडायची आहे की यांचेच जेव्हा हे यांचे थोबाडा इचकू इचकू बोलत होते शेतकऱ्यांमध्ये जाऊ जाऊ, महिलांमध्ये जाऊ जाऊ, त्यावेळेस ते म्हणत होते की आमची लाडकी बहीण त्या पैशातनं तिच्या स्वतःसाठी खर्च करते, तिच्या लेकराबाळांसाठी खर्च करते, ती बचत करते, ती राज्याच्या आर्थिक तिजोरीमध्ये भर घालते. याच्यामध्ये अशा बऱ्याच गोष्टी ते त्या ठिकाणी बोलत होते. अहो, तुमचा तो हेतू वेगळा होता आणि मोदीचे पैसे मिळतायत किंवा पीएम किसानचे मिळतायत किंवा नमो शेतकरी सन्मानचे मिळतायत, याचा हेतू हा शेतीसाठी आहे. या दोन योजनांचे हेतू वेगळे आहेत, तरी सुद्धा तुम्ही त्यांना त्या ठिकाणी क्रॉसिंग करून शेतकरी महिलांना यातून जाणीवपूर्वक डावलण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात. म्हणजे तुम्ही किती शेतकरी विरोधी निर्णय घ्याल. एकीकडे तुम्ही पीक विम्याचं जे काय ऍड अँड कव्हर होतं ते कव्हर पूर्णपणे काढून टाकणार आहात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना विमाच मिळणार नाही. 1 रुपयात पीक विमा होता ती योजना तुम्ही रद्द करणार आहात, त्यामुळे शेतकऱ्यांना हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी स्वतः खर्च करावं लागणार आहेत. आणि दुसरीकडे शेतकरी महिलांना सुद्धा तुम्ही या लाडकी बहिणीतून वगळा आहात की फक्त त्यांच्या हातावर 500 रुपये देतात. कुठं फेडालाय तुम्ही पाप? तुम्ही शुद्ध फसवणूक केलेली आहे आणि फसवणूक करून विश्वासघात करून तुम्ही शेतकऱ्यांचे, शेतकरी महिलांचे मतं घेतलेले आहेत, हे आता कबूल करा. निवडणुकीच्या आधी तुम्ही 1500 रुपये महिना सुरू केला, त्यानंतर तुम्ही सांगितलं की निवडून आल्यानंतर 2100 रुपये देऊ, परंतु आमच्या शेतकरी महिलांना तुम्ही 2100 वरनं 500 रुपयाला आणलं.
हे तुम्ही कुठं फेडसाल तुम्ही हे पाप? आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की अजून सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास ज्या कुठल्या महिलेला दुसरा कुठलाही शासकीय लाभ मिळत असेल तर त्या महिलेला 1500च्या वरती जर शासकीय लाभ मिळत असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजना भेटणार नाही. ही आता सांगतायत, निवडणुकीच्या आधी सांगितलं नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे काय तुम्ही लाडक्या बहिणीबाबत शेतकरी महिलाबाबत वागत आहात आणि अजित पवारांचं स्टेटमेंट जे आलेलं आहे की ते आपल्याला देता येणार नाही. अहो, केंद्र सरकारचं आहे पीएम किसान, तुमचं नमो शेतकरी आहे, हेतू वेगळा आहे, तुमच्याच हातामध्ये आहे, तुम्हीच स्क्रुटिनी लावताय, तुम्हीच बंद करताय, केंद्र सरकारवर काय ढकलताय? हे पाप तुमचं आहे, शेतकऱ्यांवरचं कर्ज तुमचं पाप आहे आणि शेतकऱ्यांच्या विरोधात तुम्ही आता म्हणजे तुम्हाला सीमा राहिलेली नाही, इतके तुम्ही शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी वागत आहात. तुमचा धिक्कार आहे, तुमचा निषेध आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुळकी पळो करून सरल्याशिवाय हे शेतकऱ्यांचे पोरं शांत बसणार नाही, हे लक्षात ठेवा.